Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
तमाम महाराष्ट्रातल्या मंडळींना माझं सांगणे, वारकरी संप्रदायाचे असतील, इतर संप्रदाय असतील आणि सगळ्या क्षेत्रातल्या माणसांना माझं आज सांगणे, कारण हे kirtan माझं जवळजवळ जगभर जाणार आहे. माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कुणाचं नाही चांगलं करता आलं ना तरी चालेल, पण कुणाचं वाईट करू नका, कारण अन्न मान धन आणि हेतू प्रारब्धा आधीन. म्हणून आयुष्यभर माझं वारकरी संप्रदाय असतील, इतर संप्रदाय असतील, सर्वांना सांगणे, अंतकरणामध्ये द्वेष ठेवू नका, ध्येय जीवनामध्ये निश्चित ठेवा. माऊली कृपा केल्याशिवाय राहणार नाही, पण जीवनामध्ये ध्येय निश्चित ठेवा. दुसऱ्याचं वाईट व्हावं ही भावना आळंदीकरांनी ठेवली बघा. हा, ज्ञानोबारायांचं वाईट व्हावं ही भावना आळंदीकरांनी ठेवली बघा, पण माऊलींनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आयुष्यभर माझं एक सांगणं आहे, द्वेष अंतकरणामध्ये ठेवू नका. नंबर दोन नंबरचा वर्ग असा आहे, तो परमार्थाला लागतो पण साध्यापर्यंत पोचत नाही, कारण त्याच्या अंतकरणामध्ये असणारा द्वेष. दोन वर्ग संपले. तिसरा वर्ग आपल्या समोर मांडतो. तिसरा वर्ग असा आहे, तो परमार्थाला लागतो आणि साध्यापर्यंत पोचतो. जगद्गुरु तुकोबाराय परमार्थाला लागले, साध्यापर्यंत पोचले, पण तुकाराम महाराज मानतात आम्ही जीवनामध्ये परमार्थ केला. पूज्य भामचंद्र डोंगर, पूज्य भंडारा डोंगर, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि पशुपक्ष्यांच्या सानिध्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये असणारं भामचंद्र डोंगर, भामचंद्र डोंगरावरती जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात्कार झाला. साक्षात्कार होणं म्हणजे भगवंतापर्यंत पोचणे बघा. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये आम्ही साध्यापर्यंत पोचलो, आम्हाला भगवंत भेटला, पण त्या भगवंताकडे जाण्याकरता आम्हाला जीवनामध्ये जो मार्ग मिळाला ना, तो मार्ग संतांचा मिळाला बघा. येण्याचे पंथे चालू जाता आणि न पडे गुंता कोठे काय. संतांच्या मार्गाने गेल्यामुळं आम्ही जीवनामध्ये परमार्थामध्ये साध्यापर्यंत पोहोचलो, भगवंत आम्हाला भेटला. म्हणून मला आज असं वाटते की कलियुगामध्ये वर्णनीय फक्त संत आहेत, कारण संत जीवाला भगवंताची भेट घालून देतात. हा, म्हणून संत वर्णनीय. आणि संतांचं वर्णन करत असताना वर्णनीय फक्त संत आहेत. आणि संतांचं वर्णन करत असताना आजच्या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांकरता दोन विशेषण वापरतात. ते अभंगाचं प्रथम चरण.
पवित्र सोहाळी, पवित्र सोहाळी, पवित्र सोहाळी, पवित्र सोहाळी,
पवित्र
पवित्र सोवाळी, पवित्र सोवाळी, पवित्र सोवाळी, पवित्र सोवाळी.
पवित्र
हे एकतीच भूमंडळी, एकतीच भूमंडळी, आ आ एकतीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देवा, ज्यांचा आवडता देवा, ज्यांचा आवडता देवा, ज्यांचा आवडता देवा.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये संतांचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय संतांकरता दोन विशेषण वापरतात. महाराज काय वापरतात? पवित्र सोवळी आणि एक तीच भूमंडळी. भूमंडळामध्ये एकतीच पवित्र आणि सोवळी आहेत, ते संत आहेत. बघा, संतांकरता पहिला शब्द वापरला संत एक काय आहेत? पवित्र आहेत. बाबा संत पवित्र का आहेत? कारण ते आत्यंतिक दुःखाची निवृत्ती करून जीवाला परमानंदाची प्राप्ती करून देतात, म्हणून संत पवित्र आहे. चला आता शास्त्र शास्त्राच्या दृष्टीने बोलायचं झालं तर बघा, संत कालतः पवित्र आहेत एक मुद्दा, दुसरा संत देशतः पवित्र आहेत दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा संत संस्कारतः पवित्र आहेत, संत संबंधितः पवित्र आहेत आणि संत स्वरूपतः पवित्र आहे शास्त्राच्या दृष्टीने. पण तुम्हाला समजून सांगण्याकरता सोप्यात सोपं सांगतो बघा, ऐका. काही गोष्टी अशा आहेत त्या जिवंत असताना पवित्र असतात, मेल्यावर मात्र अपवित्र, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, काही गोष्टी जिवंत असतानाही अपवित्र आणि मेल्यावर देखील अपवित्र. दुसरा मुद्दा, काही गोष्टी अशा आहेत जिवंत असताना अपवित्र, मेल्यावर मात्र पवित्र. आणि काही गोष्टी अशा आहेत त्या जिवंत असतानाही पवित्र आणि मेल्यावर देखील पवित्र. पहिला मुद्दा, काही गोष्टी अशा आहेत त्या जिवंत असताना पवित्र असतात बघा, मेल्यावर मात्र अपवित्र. आपण सगळी मंडळी जाणकार आहात, आपण सगळ्या मंडळांनी मंडळींनी गाय पाहिली आहे. गाय म्हणजे जर्शी नाही बरं का, गावरान गाय. हा गाय आपण पाहिलेली. गाय ही काय असते? पवित्र असते बघा जिवंत असताना. का? कारण आपल्या घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असू द्या बघा, शुद्धतेकरता आपण गाईचं गोमतर शिपडलं जातं आणि गाईच्या शेणींनी बघा आई आपण सारून घेत असतो. गाय ही जिवंत असताना पवित्र असते, हा मेल्यावर मात्र अपवित्र. आपण तिचा दुर्गंध येतो म्हणून आपण तिला वड्याला टाकून देतो. म्हणून गाय जिवंत असताना पवित्र, मेल्यावर मात्र अपवित्र. एक मुद्दा संपला. दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही कावळा पाहिला का? ए कावळ्यांनो, तुम्हाला नाही कावळ्यांनो म्हणलो बरं का, नाही एखादा माणूस म्हणून नंदगावला महाराज आले ना आम्हाला कावळा म्हणून गेले, आपलं विनोदानं म्हणलो बघा. हा कावळा आपण सर्वांनी पाहिला. शास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर कावळा जिवंत असतानाही अपवित्र असतो आणि मेल्यावर देखील अपवित्र. दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा ऐका, आता मी याच्यावरती दृष्टांत देत नाही. तिसरा मुद्दा ऐका, काही गोष्टी अशा आहेत जिवंत असताना अपवित्र, मेल्यावर मात्र पवित्र. वाघ आपण पाहिला का? पाहिला महाराज, पाहिला. मग अशा तुम्ही बसले होते तुमच्या शेजारी वाघ होता का?
हा आडनावाचा वाघ होता वा. किंवा आपण डिस्कवरीमध्ये आपण सगळ्यांनी वाघ पाहिला आहे. वाघ जर इथं आला तर पहिला मी घरी जाईन, चॅनलवाल्यांचं मला माहीत नाही, हा मी पहिला घरी पळत. वाघ हा जिवंत असताना पवित्र असतो सोमनाथ महाराज. त्याचं कारण आहे तो मांसाहार करतो, पण मेल्याच्या नंतर मात्र त्याच्या कातडीचा उपयोग पवित्रतेकरता केला जातो. समजून सांगतो, दोन हजार बारा साली जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं अध्यापन पूर्ण झाल्याच्या नंतर दोन हजार तेरा साली, दोन हजार चौदा साली आणि दोन हजार पंधरा साली मी पंढरपूरला चातुर्मास ऐकायला होतो बघा. आणि ज्यांच्याकडे चातुर्मास ऐकायला होतो ते चंद्रशेखर महाराज, चैतन्य महाराज यांच्याकडे मी चातुर्मासाला ऐकायला जायचो महाराज. संध्याकाळी चैतन्य महाराज ज्ञानेश्वरी सांगायचे आणि सकाळी चंद्रशेखर महाराज गाथा सांगायचे. हे दोन महाराष्ट्रातले असले असे व्यक्तिमत्व आहे बघा. हा फार मोठा दुं धुंडा देगलूरकरांची ती असणारी सगळी परंपरा फार विशाल परंपरा आहे बघा. आणि या विशाल परंपरेमधले हे दोन साधू आहेत बघा. त्यांच्याकडे मी ज्ञानेश्वरी आणि गाथा ऐकायला जायचो माऊली महाराज. आणि गाथा आणि ज्ञानेश्वरी ऐकायला गेलो की ज्यावेळेस महाराज ज्ञानेश्वरी सांगायला यायचे, महाराज गाथा सांगायला यायचे, त्यावेळेस अगोदर महाराजांच्या आसनावरती वाघाचं कातडं टाकलं जायचं बघा. आणि वाघाचं कातडं महाराजांच्या आसनावरती टाकलं की मग महाराज त्याच्यावरती बसायचे आणि पाठ सांगायचे. वाघ हा महाराज जिवंत असताना पवित्र असतो कारण तो मांसाहार करतो बघा, पण मेल्याच्या नंतर त्याच्या कातडीचा उपयोग मात्र कीर्तनाच्या गादीकरता केला जातो, म्हणजे पवित्रतेकरता केला जातो. तिसरा मुद्दा संपला. आता चौथा मुद्दा फार महत्वाचा आहे. काही गोष्टी अशा आहेत बघा, त्या जिवंत असतानाही पवित्र असतात आणि मेल्यावर देखील पवित्र. संत जिवंत असतानाही पवित्र असतात आणि गेल्यानंतर सुद्धा पवित्र असतात. का पवित्र संत आहेत मानायचं, त्याचं कारण सांगतो. तीन गोष्टी. संत गेल्याच्या नंतर पहिली गोष्ट त्यांचं ज्ञान पाठीमागं राहतं, दुसरा मुद्दा त्यांची समाधी पाठीमागं राहते आणि तिसरा मुद्दा त्यांची कीर्ती पाठीमागं राहते. म्हणून संत पवित्र आहे. पहिला मुद्दा काय, संत गेले तरी त्यांची समाधी पाठीमागं राहते. दुसरा मुद्दा त्यांचं ज्ञान पाठीमागं राहतं आणि तिसरा मुद्दा त्यांची कीर्ती पाठीमागं राहते. गेले दिगंबर ईश्वर विभूती, अरे राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आणि आता ऐसे कोणी होणे नाही. आता असं कोणी होऊ शकत नाही. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आता आपण काय करू, विठोबा रखमाई भजन घेऊ.
विठोबा रखुमाई, हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई विठोबा रखुमाई.
बघा, आपला मुद्दा इथे होता, संत जिवंत असतानाही पवित्र असतात, ऐका, आणि गेल्याच्या नंतर सुद्धा ते पवित्र असतात. आपल्या समोर मी या भूमिका मांडल्या, त्यांची समाधी पाठीमागे राहते, त्यांचं ज्ञान पाठीमागे राहतं आणि तिसरा मुद्दा त्यांची कीर्ती पाठीमागे राहते, म्हणून संत पवित्र आहे. आणि असा एक पवित्रतेचा अंश, असा एक पवित्रतेचा दृष्टांत मी आज आपल्या समोर सांगतो. आतापर्यंत मी या अभंगावरती विवेचन करत होतो, आतापर्यंत मी पवित्र या शब्दाकरता बोललो, पण जी भूमिका मी आता आपल्या समोर मांडणार आहे, हा दृष्टांत आणि हा सिद्धांत जर तुम्ही ऐकला ना तर जीवन जगत असताना पवित्र शब्द कलियुगामध्ये संतांच्या बाबतीत वेगळा सांगायची गरज नाही. बघा ऐका, उत्तर प्रदेशामध्ये एक महात्मा भगवंताचं नामचिंतन करत होता. बघा, त्याच्याकडे सत्ता होती, संपत्ती होती, पैसा होता, सगळं होतं, त्याच्याकडे काहीच नव्हतं. त्यांचं नाव म्हणजे टेंबे शास्त्री. बघा, उत्तरेत राहायचा महात्मा, सत्ता होती, संपत्ती होती, पैसा होता, सगळं होतं, त्यांच्याकडे काहीच कमी नव्हतं, सगळं होतं, सगळ्या आयुष्य आराम त्यांना उत्तरेमध्ये होता. पण त्यांनी एक दिवशी विचार केला की भगवंतानं आपल्याला, आपण काशीमध्ये म्हणला, उत्तरेकडे आपण म्हणला, जीवनात भगवंतानं आपल्याला सगळं दिलं म्हणला, पण जगाची आई असणारी विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जी जगाची आई आहे ती जगाची आई असणारी पुणे नावाचं गाव आहे आणि पुण्यापासून साधारणतः वीस मैल अंतरावरती आळंदी नावाचं गाव आहे आणि त्या आळंदी नावाच्या गावामध्ये जगाची आई म्हणजे विश्वमाऊली ज्ञानोबारायांची समाधी आहे म्हणले. जीवनात सगळं मिळालं पण अजून माऊलींच्या समाधीचं दर्शन झालं नाही. म्हणले हे काय सगळं जाणार आहे, राहणार नाही. मग एक दिवशी टेंबे शास्त्रींनी ठरवलं की आता आपण महाराष्ट्रात जायचं, महाराष्ट्रातून पुण्याला जायचं आणि पुण्यामधून आपण आळंदीला जायचं. ज्ञानोबारायांचं दर्शन करण्याकरता महात्म्याने ठरवलं. बघा, काशीतून निघाला, काशीतून निघाल्यावरती महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रातून पुण्यात आला बघा, आणि पुण्यातून आळंदीकडे यायला निघाला. बाबा आळंदीकडे येत होते कोण? टेंबे शास्त्री. येत असताना थोरल्या पादुकाच्या मंदिराच्या जवळ आले. बघा, आल्याबरोबर ज्ञानोबारायांच्या भूमीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबर थोरल्या पादुकाच्या तिथं बघा असे गडबडा लोळायला लागले. संत मार्गी चालती त्यांची लागो मज माती, काय करावे साधने आणि काय एक नव्हे त्याने काय होत नाही महाराज. संत चरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळून जाये. माऊलींच्या भूमीमध्ये टेंबे शास्त्रींनी प्रवेश केल्याबरोबर गडबडा लोळायला लागले आणि लोळल्याच्या नंतर तिथून उठले बघा, आणि उठल्याच्या नंतर आळंदीकडे आले. आळंदीवर आल्याबरोबर इंद्रायणीवरती आले बघा. इंद्रायणीवरती आल्यावरती इंद्रायणीमध्ये इंद्रायणी मातेच्या तीर्थाने बघा आपले पाय धुतले, पाय धुतले, इंद्रायणीचं तीर्थ घेतलं आणि तीर्थ घेतल्याच्या नंतर ज्ञानोबारायांच्या मंदिराकडे पाहिलं, ज्ञानोबारायांच्या कळसाकडे पाहिलं आणि म्हणले बस जळजळीत सोनसळा आणि कळस दिसतो सोजवळा. हा आज माऊलींच्या मंदिरात आलोय, आज माऊलींच्या इंद्रायणीवरती आलोय, इंद्रायणी मातेचं दर्शन झालं, आता फक्त एक इच्छा आहे की जगाच्या आईचं दर्शन व्हावं. म्हणून टेंबे शास्त्री इंद्रायणीहून निघाले बघा आणि माऊलीच्या मंदिरामध्ये आले. पवित्र या शब्दावरती बोलतोय बरं, लक्षपूर्वक ऐका. माऊलीच्या मंदिरामध्ये आले. माऊलीच्या मंदिरात आता जी मंडळी गेले बघा त्यांच्या लक्षात येईल. माऊलीच्या मंदिरामध्ये आले, आल्याबरोबर पहिल्यांदा बघा विना मंडपामध्ये गेले महाराज, विना मंडपामधून सभा मंडपामध्ये गेले आणि सभा मंडपामधून ज्ञानोबारायांच्या समाधीजवळ टेंबेशास्त्री गेले बघा. आणि गेल्याबरोबर कडकडून ज्ञानोबारायांच्या समाधीला मिठी मारली. भक्ताचा महिमा भक्तची जाणती आणि दुर्लभ या गती अनेकांशी. एक महात्मा दुसऱ्या महात्म्याला बोटा भेटायला आल्यामुळं आनंदाचे डोही आणि आनंद तरंग. टेंबे शास्त्री माऊलीच्या मंदिरामध्ये बसले बघा. बसल्याबरोबर आळंदीकरांना कळालं कोणतरी महात्मा बाहेरून आलाय. आळंदीकरांना ज्ञानोबारायांची किंमत कळाली नाही महाराज. ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद सगळे वेद पाठ आहेत महाराज, सगळे पंडित होते आळंदीकर, पण ज्ञानोबारायांची किंमत माझ्या कळाली नाही. आणि बाहेरून महात्मा आलाय म्हणून महाराज अख्ख्या आळंदीकरांनी गर्दी केली बघा. कुणाचं? टेंबे शास्त्रींचं दर्शन घ्यायला. मग त्यांनी गर्दी केली, टेंबे शास्त्रींकडे ते यायला लागले. यायला लागले टेंबे शास्त्री म्हणले, अरे येडे हळदींनो, ज्ञानोबाराय आई आहे म्हणले आणि आई सोडून मी मावशी आहे म्हणले, माझं कशाला दर्शन घेता? टेंबे शास्त्रींनी डोकं लावलं. काय लावलं? आपल्या शेजारी एक कमांडलू होता बघा, तो कमांडलू हातामध्ये घेतला. महात्म्याची शक्ती बघा, कमांडलू हातामध्ये घेतला, कमांडलू मधलं पाणी आपल्या हातावरती घेतलं आणि सभोवताली गोल असं रिंगण तयार केलं. महात्म्याची ताकद सांगतोय, पवित्र या शब्दावरती बोलतोय. तयार केल्याबरोबर खिशामध्ये टेंबे शास्त्रींनी हात घातला. हात घालून बघा ज्वारी काढली आणि ती असणारी ज्वारी त्या पाण्यावरती टाकली. टाकल्याबरोबर आई पाण्याचा अग्नी प्रज्वलित झाला. जे आळंदीकर टेंबे शास्त्रींचं दर्शन घ्यायला आले होते का, ते सगळे मंडळी मागं सरली. म्हणले आता कुठं जाता आगीत जळायला? मग टेंबे शास्त्रींनी सांगितलं, तुम्हाला सर्वांना माझं दर्शन घ्यायचं, ज्याने जीवनामध्ये पाप केलं नाही असाच माणूस फक्त या रिंगणाच्या आतमध्ये येऊ शकतो, अन्यथा कुणी येऊ शकत नाही. महाराज पंडित होते हो, वेदपाठ होते, पण सगळे आळंदीकर मंडळी आई मागं सरले, पुढे कुणीच आलं नाही. पण त्या गोल रिंगणाच्या आतमध्ये टेंबे शास्त्रींचं दर्शन घेण्याकरता आळंदीतून सोमनाथ महाराज फक्त एकटे माझे जोग महाराज गेले बघा. हा, त्या गोल रिंगणाच्या आतमध्ये फक्त एकटे माझे कोण गेले? जोग महाराज गेले बघा. पाप तर सोडा, पण ज्यांनी जीवनामध्ये मनाने सुद्धा पाप केलं नाही असं एकटे फक्त जोग महाराज त्या गोल रिंगणाच्या आतमध्ये गेले. ही जोग महाराजांच्या जीवनातली पवित्रता आहे बघा. आणि ती पवित्रता जोग महाराजांनी सांभाळली आणि त्यांच्या पवित्रतेमुळं आज आम्हाला या अभंगावरती बोलायला मिळालं बघा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून संत हे जिवंत असतानाही पवित्र असतात बाबा, आणि गेल्यानंतर सुद्धा पवित्र. का? की त्यांचं कार्य पाठीमागे राहत असतं बघा. आणि जीवनामध्ये तुम्हाला बी अजरामर जर व्हायचं असेल आणि आपलं काहीतरी कार्य पाठीमागे राहावं असं जर वाटत असेल तर परमार्थाच्या विचाराने आपल्याला जावं लागेल. जात असताना फक्त मी एकच गोष्ट सांगतो, की संत पवित्र आहेत, कारण का त्यांच्या आवडीचा विषय देव आहे. ज्यांचा आवडता देव आणि अखंडित प्रेमभाव. अजून काय, तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते. आणि एवढ्या सगळ्या गोष्टींनी संतांची सेवा केली की ती देवापर्यंत पोच होती. म्हणजे तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानराज माऊली, जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय. आ बोलिलेले पुरे वेडे वा पुढे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार म्या, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
आ नाही उच्चारिला अधिकार म्या आपुला, करा क्षमा अपराध
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की.
मंडळी, आज आपण इथेच निरोप घेतोय, पण उद्या पुन्हा भेटू. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.